जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. 1 मे महाराष्ट्र दिवस या शुभ प्रसंगी राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते फिरते कर्करोग तपासणी व जनजागृती मोहिमेच्या ‘कॅन्सर डायग्नोस्टिक वाहनाचे’ लोकार्पण संपन्न. नंदुरबार जिल्ह्यात आरोग्य विभागाच्या नाविन्यपूर्ण उपक्रमास "एकजूट होवूया, कर्करोगाला हरवूया" या ब्रीदवाक्याने सुरुवात करण्यात आली. संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात महाराष्ट्र शासन, सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या माध्यमातून 1 मे ते 31 मे 2025 पर्यंत कॅन्सर आजाराविषयी शोध व जनजागृती मोहीम राबविण्यात येणार आहे. यासाठी तांत्रिक सहकार्य टाटा मेमोरियल रुग्णालय, मुंबई यांचे लाभले असून मंत्री, सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या संकल्पनेतून प्रस्तावित सदर अभियान हे कर्करोग आजाराबद्दल जनजागृती करण्यास आणि संबंधित आरोग्यसेवा अधिक प्रभावीपणे राबविण्यास चालना देत आहे. त्या अनुषंगाने आज महाराष्ट्राच्या 66व्या स्थापना दिनी 1 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे महाराष्ट्र दिनाचे अवचित्य साधून राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शुभ हस्ते फिरते कर्करोग तपासणी व जनजागृती मोहिमेच्या ‘कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन'चे रिबीन कापून उद्घाटन करून लोकार्पण करण्यात आले. देशात असंसर्गजन्य आजारांची झपाट्याने वाढ होत असून जवळपास 63% मृत्यू हे असंसर्गजन्य रोगामुळे होतात. त्यापैकी कर्करोगामुळे होणाऱ्या मृत्यूंचे प्रमाण 9% आहे. GLOBOCAN 2022च्या सर्वेक्षणानुसार कर्करोगाचे 13,24,000 रुग्ण आढळून आले आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये मुख कर्करोग, स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशय मुख कर्करोग ही तीन सर्वात जास्त आढळणारे कर्करोग आहेत. सदर कर्करोग तपासणी व जनजागृती मोहिमेदरम्यान महाराष्ट्रातील 30 वर्षावरील लोकांचे मौखिक, स्तन व गर्भाशयमुख कर्करोग तपासणी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. उपलब्ध मनुष्यबळ आणि सहभागीदारांच्या मदतीने राज्यातील किमान 78 लक्ष नागरिकांची तपासणी करण्याचे ध्येय या माध्यमातून ठेवण्यात आले आहे. सदर कर्करोग तपासणी व जनजागृती मोहिमेदरम्यान नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण व उपजिल्हा रुग्णालये, प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर तपासणी करण्यात येणार असून प्रत्येक दिवसाला 150 व त्यापेक्षा जास्त संशयित रुग्णांची मोफत कर्करोग तपासणी व बायोप्सी तसेच स्कॅनिंग व निदान करण्यात येणार असून त्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. के. डी. सातपुते यांच्या अधिपत्याखाली स्पेशल विशेषतज्ञ सहा अधिकारी व कर्मचारी यांची एक टीम तयार करण्यात आली असून सदर टीम वाहनासोबत असणार आहे. सदर वाहनाचे फिरस्ती विषयक विशेष नियोजन करण्यात आले असून जिल्ह्यात या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. महिलांमध्ये स्तनाच्या व गर्भाशय मुखाच्या कर्करोगाचे प्रमाण हे झपाट्याने वाढत आहे. यामध्ये महिलांमध्ये तपासणीसाठी असलेल्या नेऊन तपासणी व उपचार केले जातील. लज्जा व संकोच आणि माहितीचा अभाव इत्यादीमुळे कर्करोगचे निदान होण्यास खूप उशीर होतो. त्यामुळे कर्करोगामुळे होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण वाढत आहे. तरी जर अशा महिलांचे प्राथमिक स्तरावरच निदान झाले तर त्यांना लवकर उपचार मिळतील आणि हे भयानक कॅन्सर टाळता येईल.
त्यासाठी राज्य सरकारने हा अभिनव उपक्रम राबवला आहे. याचा सर्व नंदुरबार जिल्ह्यातील रहिवाशांनी लाभ घ्यावा व या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा अशी आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी तसेच जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर के. डी. सातपुते यांनी केले. सदर उद्घाटनाप्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर मिताली सेठी, उप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कांतराव सातपुते, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनावणे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजय राठोड, डॉक्टर अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुलोचना बागुल, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमित पाटील, डॉक्टर श्यामकृष्ण पाथरवट, डॉक्टर श्रीकांत पाडवी, डॉक्टर किसन पावरा, डॉक्टर रोहन थोरात, डॉक्टर संजय पटले, श्री विनायक गावित, डॉक्टर कल्पेश चव्हाण, डॉक्टर विशाल वळवी, डॉक्टर पंकज चौधरी तसेच NCD विभागाचे इतर सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित असून जिल्ह्यातील नागरिकांनी आपली मोफत कर्करोग तपासणी करून या मोफत अभिनव उपक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.